प्रत्येक पालकाचं एक स्वप्न असतं, ते म्हणजे आपल्या मुलाचं शिक्षण हे चांगल्या शाळेत व्हावं. परंतु वाढत्या लोकसंख्येमुळे या शाळांमध्ये नंबर न लागणे किंवा वाढत्या शाळेच्या फी यामुळे अनेक पालक मनात नसतानाही एखादी साधी शाळा निवडतात. परंतु आता यावर एक उत्तम असा पर्याय पालकांसाठी समोर आलाय. बदलापुरात प्रथमच पोद्दार लिटल माइस्ट्रो या नामांकित ब्रँडची पहिली शाळा माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे यांनी सुरू केली आहे. पोद्दार लिटल माइस्ट्रो ही शाळा विशेष म्हणजे उत्तम शिक्षण, कमी फी आणि सर्वांना प्रवेश उपलब्ध या तत्वावर सुरू करण्यात आली आहे. बदलापूर पश्चिम येथील प्रेशियस अव्हेन्यू येथे एक जून रोजी संध्याकाळी सहा वाजता या शाळेचा उद्घाटन समारंभ शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हस्ते संपन्न झाला. तसेच या कार्यक्रमाला अनेक मान्यवर मंडळी देखील उपस्थित होती. या शाळेचे वैशिष्ट्य म्हणजे ही शाळा पोद्दार या इंटरनॅशनल ब्रँडची शाखा आहे. या शाळेत day care, nursery, junior K G, senior K G या माध्यमाचं शिक्षण येथे दिलं जाणार आहे. सिनियर के जी नंतर पहिल्या इयत्तेसाठी सुद्धा प्रवेश सहजरित्या घेता येणार आहे. C B S E board असणाऱ्या या शाळेत युकेचा अभ्यासक्रम घेतला जाणार आहे. त्यामुळे शिक्षकही चांगले अनुभव असलेले निवडण्यात आले आहेत. त्याचबरोबर आई वडील दोघेही नोकरीनिमित्त जर बाहेर जात असतील तर ते या शाळेत डे केअरमध्ये आपल्या पाल्याचा प्रवेश घेऊ शकतील. या मुलांना सकाळचा नाश्ता, दुपारचे जेवण, संध्याकाळचा नाश्ता या शाळेकडूनच देण्यात येणार आहे. विशेष म्हणजे उत्तम दर्जाचे शिक्षण येथे कमीत कमी खर्चात सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याविषयी अधिक माहिती शाळेचे सर्वेसर्वा तुकाराम म्हात्रे यांनी दिली आहे.
बदलापूर शहराची लोकसंख्या सध्या झपाट्याने वाढत चाललेली आहे आणि प्रत्येक येणाऱ्या पालकांना चांगल्या स्कूलमध्ये ॲडमिशन हवं असतं. बदलापूरमध्ये कमीत कमी चाळीस स्कूल आहेत आणि चाळीस स्कूलमध्ये सुद्धा नवीन येणाऱ्या पालकांना कुठेतरी नर्सरी, सेंडरीला किंवा त्यांना जे कामावर जात असतील आई वडील, त्यांना मुलांना ठेवण्यासाठी जागा नसते किंवा घरामध्ये त्यांच्या कोण कर्ता पुरुष नसतो, म्हणून त्यांना एक पाळणाघराची सुद्धा आवश्यकता असते. तर मला वाटतं ही जी स्कूल आहे यामध्ये किड प्ले ग्रुपने त्या सर्व सुखसुविधा मला वाटतं सर्व पालकांना दिलेल्या आहेत. नक्कीच बदलापूरच्या लोकांना पोद्दार एक चांगलं ब्रँड आहे आणि त्यांचं एज्युकेशनमध्ये या आपल्या मुंबई क्षेत्रामध्ये चांगलं नावाजलेलं नाव आहे. बदलापूरमध्ये आणि अंबरनाथमध्ये पोद्दार स्कूल चालू झालेले आहेत आणि दोन्ही ठिकाणी मला वाटतं ही जी नर्सरी आहे ही त्यांना त्यांच्या त्या दोन्ही स्कूलला जोडली गेलेली आहे. या ठिकाणी जे नर्सरी आणि ज्युनियर आणि सिनियरमध्ये जे विद्यार्थी असतील त्यांना पहिलीला ॲडमिशन मला वाटतं त्या स्कूलमध्ये देण्याचं त्यांचं ॲग्रीमेंट झालेलं आहे. मी नक्कीच बदलापूरच्या लोकांना आव्हान करेन की आपण या नर्सरीमध्ये आपल्या मुलांना ॲडमिशन घ्या. नक्कीच चांगला स्टाफ मला वाटतं त्यांच्याकडं त्यांनी ठेवलेला आहे आणि या स्कूलमध्ये एकदा नर्सरीला ॲडमिशन घेतलं तर दहावीपर्यंत त्यांना कुठच्याही पुढच्या शिक्षणाची चिंता राहणार नाही किंवा ॲडमिशनला कुठेही पुन्हा दुसऱ्या स्कूलमध्ये जावं लागणार नाही. ही चांगली सुविधा या पोद्दार ग्रुपनी आणि तुकाराम म्हात्रे असतील, संदीप गायकवाड असतील, या लोकांनी बदलापूरवासियांना करून दिलेली आहे. मी त्यांनासुद्धा शुभेच्छा देईन की आज फक्त नर्सरीपर्यंत हे स्कूल ओपन केलेली आहे. तुम्ही नक्कीच ही स्कूल पुढच्या वर्षी दहावीपर्यंत घेऊन जा, अशा त्यांना मी शुभेच्छा देतो.
बघा, बदलापूरमध्ये अ, प्रथमच अ, पोद्दार जी कन्सेप्ट आहे, आपण सी बी सी बोर्ड आहे आपला आणि आपण सी बी सी बोर्डची सुरुवात करतोय. आपल्या इथे सी बी सी बोर्ड फार कमी आहेत बदलापूरला, दोन तीन स्कूलच आहेत आत्तापर्यंत. तर आपण हे प्ले ग्रुपपासून नर्सरीपासून स्टार्टअप करतोय आणि सी बी सी बोर्डची ह्या परिसरात आवश्यकता होती आणि इथे हा परिसर आता झपाट्याने वाढते आणि आपल्याला लगतच चिखलोली अ, भाग जास्त करून डेव्हलप होत आहे आणि त्या ठिकाणी चिखलोली स्टेशन सुद्धा होत आहे. भविष्यात आपलं त्या ठिकाणी एक अ, चांगला स्कूलचा प्लॅन असणार आहे. त्यामुळे आपण आता पोद्दारच्या फ्रँचाईजप्रमाणे आपण सी बी सी बोर्डचं जस्ट आज ओपनिंग करतोय. आपले उद्घाटक अ, आमदार किशन कथोरे साहेब, आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे आणि आपल्या सर्वांचे लाडके शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या हस्ते आज उद्घाटन होतंय आणि अ, हे स्कूल लगेचच या आठ दिवसात चालू होते. तसंच अ, बदलापूरकरांना मी सांगेन की सी बी सी बोर्डची तुमची खूप मागणी होती आणि तुमच्या इच्छेप्रमाणे पुढे जाऊन स्कूल पण चालू होणार आहे. तर तुम्ही लवकरात अ, ह्या डे केअरला आणि याला तुम्ही आज अ, भेट द्या आणि आपल्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करा असं मी बदलापूरकरांना बोलेन.
बदलापूरमध्ये आतापर्यंत स्टँडर्ड सी बी एस ई आपण ज्याला बोलतो हा प्रकार नव्हता. दादाच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांची जी संकल्पना आहे की लोकांना ॲडमिशन्स भेटत नाही आणि मग खूप पळापळ होते, लोक दुसऱ्या स्कूलमध्ये जातात, डोनेशनसाठी थांबतात. पण त्यांची संकल्पना होती की सगळ्यांना ॲडमिशन भेटले पाहिजे आणि त्या हिशोबाने आपण पोद्दारची ऑफिशियल जी फ्रँचायसी आहे, जो ओरिजिनल पोद्दार ज्याला बोलतात, ती पोद्दारची ऑफिशियल फ्रँचायसी घेतली आहे. इथे कन्सेप्ट डे केअरपासून चालू होणार आहे, म्हणजे दोन्ही पॅरेंट्स वर्किंग आहेत त्यांच्यासाठी मुलं सकाळी आठ वाजता सोडले तर इव्हिनिंगला ते आठ वाजता घेऊन जाऊ शकतात. Play group, nursery, junior K G, senior K G सर्व पोर्शन इथे अवेलेबल आहे आणि सी बी एस सीचा स्टँडर्ड बोर्ड आहे. मुंबईचे हायली क्वालिफाईड टीचर इथे असणार आहेत, ज्याच्यामुळे त्यांच्या मुलांचं भविष्य ग्राउंड लेवलपासून म्हणजे त्यांचं स्टेप चालू होते एज्युकेशनमध्ये, तिथून त्यांना काहीतरी चांगलं शिकायला भेटेल. जेव्हा इथून ते बाहेर पडतील काहीतरी चांगल्या एज्युकेशनच्या इथनं बाहेर निघालेले असतील आणि त्यांचा त्याचा फायदा होईल भविष्यामध्ये. तर सी बी एस ई हा कन्सेप्ट आपण खऱ्या प्रकारे इथे चालू करतोय, ज्याचं लोकांना वर्षभरामध्ये त्याचा आउटपुट दिसायला सुरुवात होईल.
आता मुलांची कशा पद्धतीने काळजी घेतली जाते?
डे केअर आपल्याकडे आहे. दोन्ही जे पॅरेंट्स वर्किंग आहेत त्यांना सकाळी त्यांच्या नाश्त्यापासून दुपारचं जेवण, संध्याकाळचं परत ब्रेकफास्ट, रात्रीचं जेवण हे सगळं इथे डे केअरमध्ये केलं जाईल. बाकी जो एज्युकेशन करिक्युलम आहे हा युके बेस्ड करिक्युलम आहे, जो बदलापूरमध्ये काय तर ठाणा डिस्ट्रिक्टपर्यंत पुढे नाही. जे ऑफिशियल फ्रँचायझी पोद्दारचे आहेत तिथेच फक्त युकेचा करिक्युलम चालतो. हा बदलापूरमध्ये येतोय. आता रिगार्डिंग लोकांना क्वेरी असेल की एवढी मोठी फ्रँचायझी उघडली आहे पोद्दारची, फीचं काय, तर दादांचं जसं म्हणणं आहे की फी आपल्याला महत्त्वाची नाही, एज्युकेशन महत्त्वाचं आहे. तर त्यांच्या संकल्पनेतून लोकांना नॉमिनल फी अप्लाय होईल, जेणेकरून त्यांना असं वाटणार नाही कुठे ते हायफाय स्कूलमध्ये फी स्कूल हायफाय पण फी नॉर्मल असेल.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.